भयकथा शेतावरची चेटकीण. रात्रीची वेळ. गावाच्या टोकाला असलेलं जुनं शहापूरचं शेत, जिथे लोक दिवसाही जायला धजावत नाहीत. कारण म्हणे तिथे एक सावली फिरते, एखाद्या चेटकिणीसारखी. गावातला रोहन हा धाडसी मुलगा, पण उत्सुकतेने तो एकदा रात्रीच शेताकडे गेला. तारकाविना आकाश, काळोखात वायाचा गुरगुरणारा आवाज आणि शेतात पिकलेलं उसाचं निसरड जंगल. रोहनने टॉर्च लावली, पण त्याची प्रकाशरेषा अचानक थरथरली. उसाच्या पानांतून कोणीतरी हळूहळू चालत होतं. कोण आहे? तो थरलेल्या आवाजात ओरडला. उत्तर नाही. फक्त शुक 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 असा आवाज. तो पुढे गेला. अचानक एक लांब दांडपातळ हात उसातून बाहेर आला आणि क्षणभरासाठी रोहनच्या खांद्याला स्पर्श करून गेला. थंड, बर्फासारखा. रोहन घाबरून मागे हटला. समोर उसातली सावली उंचावत उभी राहिली. डोळे लालभडक, केस विखुरलेले आणि चेहरा माणसाचा नव्हता. ती चेटकीण होती. ती फुसफुसत म्हणाली, हे शेत माझं आहे. इथे परक्यांना जागा नाही. रोहन पळायला वळला, पण उसन जणू गुंतागुंत बनून त्याचे पाय अडवू लागलं. मागून चेटकिणीचे नख जमिनीवर घासत जवळ येत होते. तो धडपडत धावत सुटला. शेताच्या कडेला उभ्या असलेल्या विहिरीकडे तो पोहोचताच चेटकीण अचानक हवेत झेप घेत त्याच्यासमोर उतरली. तिचा आवाज आता अधिक भेसूर. तू माझं गुपित पाहिलंस. आता जिवंत जायचं नाही. रोहनने धीर करून विहिरीजवळची ओली कंदिलाची बाटली उचलली आणि तिच्याकडे फेकली. फटाक्क! अंधारात क्षणभर प्रकाश पसरला आणि चेटकीण किंचाळत मागे हटली. तो त्या क्षणी पळत सुटला. दुसऱ्या दिवशी गावक्यांनी शेतात शोध घेतला, पण तिथे चेटकिणीचा चिन्हही नव्हतं. फक्त रोहनला तिचे लाल डोळे अजूनही आठवत होते. त्या दिवसानंतर शहापूरचे शेत कोणीही जवळ गेलं नाही. कारण रात्री एक अजूनही त्या उसात दिसते. तीच सावली, तीच चेटकीण आणि तिचा फुसफुसणारा आवाज. हे शेत माझं आहे.